आज आपण बनवतो आहे वाटाण्यांच्या दाण्यांचे म्हणजे जे वाटलेले आहे मटर त्याची ही भाजी बनवतो आहे. किंवा आपल्याला असं वाटते की काहीतरी नवीन असं बनवावं तर ही भाजी तुम्ही नक्कीच बनवा. आपण ही भाजी कशी बनवली ते लगेच बघू. तर प्लीज चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचा जास्त वेळ न घेता लगेच आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. तर let's go. सर्वात आधी तावा छान गरम झाल्यावरती आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहे, थोडे जास्त. तर आता आपण हे शेंगदाणे भाजून घेऊ. शेंगदाणे भाजल्यानंतर काढून घ्यायचे आहे साईडला. आणि आता आपल्याला टाकायचे आहे हिरवी मिरची. तर ही हिरवी मिरची मी आठ ते नऊ घेतलेल्या आहेत, कारण की आपण आज बनवतो आहे वाटाण्यांच्या दाण्यांची जी भाजी आहे म्हणजे मटर ते बनवतो आहे आपण, तर त्याच्यासाठी थोडं तिखट छान लागते भाजी. तर आता आपण दोन कांदे आहेत हे, त्या कांद्या कांद्यांनासुद्धा व्यवस्थित असे भाजून घेऊ. आणि कांदा भाजताना त्याच्यावरती थोडं तेल टाकायचं, म्हणजे कांदा छान असा भाजला जातो. आणि ही मटरची भाजी काहीतरी अशी वेगळीच आहे, खूप स्वादिष्ट आणि खूप चविष्ट लागते. तुम्ही पण नक्कीच बनवून बघा. आणि आता आपण हा कांदासुद्धा भाजलेला आहे आणि तो कांदा आता एका साईडला आपण काढून ठेवू. हे मटर आहेत म्हणजे वाटाणे, तर आपण यांनासुद्धा भाजून घ्यायचे आहे. यांना आपण ज्या शेंगा असतात त्या मी सोलून घेतल्या आणि ते हे वाटाणे म्हणजे मटर आहेत. तर आता त्याच्यावरती थोडं तेल टाकायचे, म्हणजे त्यांना भाजण्यासाठी छान अशी मद मदत होईल आणि ते खूप असे व्यवस्थित असे भाजले जातील. तर आता हे बघा, आपण आता हे मस्तपैकी हे जे मटर आहे ना ते व्यवस्थित असे भाजून घेऊ. आणि आता हे बघा अशा प्रकारे भाजायचे आहेत ते आपल्याला, असे होऊ द्यायचे त्यांना. आता हे भाजतच आले आहे, म्हणजे आपले व्यवस्थित असे ते भाजून झालेले आहेत. तर आता आपण यांनासुद्धा एका साईडला काढून ठेवू. तर आता आपण मिक्सरमध्ये हे जे आपण वाटाणे आहेत भाजलेले ते मिक्सरमध्ये असे जाडसर असे वाटून घ्यायचे आहे. हे बघा तुम्ही बघू शकता, जास्त बारीक वाटायचे नाही आहे आपल्याला, असे जाडसरच ठेवायचे. छान भाजी अशी घट्टसर होईल आपली. आणि हे बघा असे जाडसरच वाटायचे. आणि आता आपण मसाल्याचं बघून घेऊ. तर मसाला आहे आपला इथे शेंगदाणे, कांदा, हिरव्या मिरच्या आठ ते नऊ आणि अद्रक आणि लसूण. आता हा सर्व मसाला आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा आहे. आणि त्याच्यात थोडंसं असं आपल्याला टाकायचं आहे हे धना पावडर आहे एक चमचा टाकायची. आणि आता हे बघा, मी हे सर्व मिक्सरमध्ये वाटून घेतलं, छान पाणी टाकून वाटून घेतलं. आणि आता त्याच्यात टाकूया ही माझी आवडती ही जी कोथिंबीर हिरवीगार मस्तपैकी ती टाकून घ्यायची आहे आणि ती पण मिक्सरला वाटून घ्यायची. आता आपण एका कढईमध्ये तेल घ्यायचं आहे. तर तुम्हाला आवडत असेल त्याप्रमाणे तेल घ्या, कुणी जास्त ते कुणाला थोडं जास्त आवडते, कुणी कमी खाते तेल आवडते व कुणाला असं. तर इथे मी टाकलेलं आहे तीन साडेतीन पड्या तेल. तीन साडेतीन पड्या तेल टाकल्यानंतर त्यांना छान तपू दिलं तेलाला आणि जिरं मोहरी छान फुलल्यानंतर आपण हा जो मसाला आहे ना तो टाकलेला आहे. इथे मसाल्याला छान असं होऊ द्यायचं आहे. आणि हा बघा आपला मसाला अगदी छान आहे. ही काहीतरी अशी वेगळी भाजी आहे, तुम्ही नक्कीच बनवून बघा. त्याच त्याच भाज्या खाऊन असं केव्हा तरी आपल्याला असं वाटतं की काहीतरी वेगळं बनवावं, त्यातलीच ही एक भाजी आहे मटरची वाटलेल्या दाण्यांची. खूप अशी सुंदर स्वादिष्ट ही भाजी आहे आणि काहीतरी नवीन विशेष आहे ही भाजी. तर खरंच नक्कीच बनवा एकदा. आणि आता आपण हा मसाला जो आहे ना तर तो तळत आहे, म्हणजे मसाला तेलामध्ये छान होऊ द्यायचा आहे आपल्याला. आणि याच्यामध्ये थोडं थोडं थोडंसं पाणी टाकायचं, मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडं टाकून थोडं कढईमध्ये टाकायचं, म्हणजे त्याच्या शेंगदाणे असतात तर ते लागू शकतो मसाला खाली कढईला, तर तो लागला नको पाहिजे म्हणून असा ओलसरच आपल्याला त्याला तळून घ्यायचा आहे. आणि आता आपण टाकून घेऊ इथे चवीनुसार मीठ. आणि चवीनुसार मीठ टाकल्यानंतर हळद टाकायची आहे थोडी आपल्याला. आणि हळद टाकल्यानंतर हा आहे गरम मसाला, थोडा अर्धा चमच्यापेक्षाही कमी मी इथे टाकलेला आहे. तर खरंच Manjusha's Kitchenमध्ये प्रत्येक व्हिडिओ प्रत्येक रेसिपी आम्ही तुम्हाला कमीत कमी वेळेत दाखवण्याचा हा आमचा हा प्रयत्न आहे छोटासा. तर प्लीज तुम्ही प्रत्येक व्हिडिओ प्रत्येक रेसिपी बघा Manjusha's Kitchenमध्ये. तर खूप अशी कमी वेळ आहे, तुमचा जास्त वेळ न वेळ न घेता ही आम्ही रेसिपी बनवण्याचा प्रयत्न हा आहे आमचा. तर हे बघा आता आपला मसाला छानपैकी झालेला आहे तळून. हे बघा आपण थोडा वेळ झाकण ठेवल्यानंतर किती छान असा मसाल्याला तेल सुटलेला आहे, मसाल्याचा रंगही बदललेला आहे आणि किती छान रंग आलेला आहे. हे बघा आपल्या चमच्याला ते चिटकून राहत नाहीये, म्हणजे आपला मसाला असा तयार झालेला आहे. आणि आता इथे आपण टाकून घेऊ एक ते दीड ग्लास पाणी मसाल्यामध्ये. तुम्ही गरम पाणी टाकलं तरीही चालेल. तर आता आपण इथे एक ग्लास टाकलेला आहे आणि आता अजून टाकूया अर्धा ग्लास हे पाणी. तर हे बघा आपण मस्तपैकी इथे भाजी अशी मिक्स करून घेऊ. इथे दीड ग्लास पाणी टाकलेला आहे आपण. आणि आता थोडा वेळ हे बघा छान अशी उकळी येऊ दिली आपण अर्धवट झाकण ठेवून. अशी उकळी आल्याच्या नंतर हे जे मटर आहेत म्हणजे वाटाण्याचे हे जे दाणे आहेत ते ते टाकून घ्यायचे आहेत आपल्याला हे दाणे, आणि उकळीमध्येच टाकायचे आहे मस्तपैकी. ही भाजी तुम्ही कशी इतकी छान लागते ना खायला, तर तुम्ही खरंच नक्कीच बनवा. आणि भातासोबत आणि पोळीसोबत ही भाजी खूप छान लागते. मी एका साईडला भातही लावलेला आहे, तर खूप स्वादिष्ट लागते भातासोबत आणि साईडला पोळी. खूप मस्त असा हा बेत आहे. तर याला भाजीला आता दहा मिनिट असं मंद आचेवर होऊ द्यायचं दहा मिनिट, आणि छान अशी भाजी तयार होते. तर तयार आहे आपली ही भाजी. तर भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत लवकरच. तोपर्यंत बाय.